shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या चार ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. या महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी एक विविध प्रकारचं व्रत देखील केलं जातं. त्यामध्ये श्रावण सोमवारला एक विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे आणि त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो, जेणेकरून भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. या श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरती शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे आपल्या सासरी येतात, म्हणजेच पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या काळात केलेली सेवा, उपाय, उपासना या खूप प्रभावी ठरत असतात. भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत आणि म्हणून त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. ते आपल्या भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून जात असतात आणि म्हणून पृथ्वीवरील प्रत्येक जण भोलेनाथांची पूजा करत असतात, म्हणूनच त्यांना पशुपती असं म्हटलं जातं. ज्या प्रकारे श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो, तितकंच पवित्र आपलं मन, शरीर हे देखील पवित्र असावं आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक गावागावातून लोक कावड यात्रा घेऊन हे पवित्र गंगेवरती जात असतात. तिथे स्नान करून त्या गंगेचं पाणी जे आहे तर ते घरी घेऊन येत असतात आणि संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ते गंगेचं पाणी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करत असतात आणि प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती या गंगाजलाने अभिषेक देखील करत असतात. इतकं महत्त्व या श्रावण महिन्यामध्ये गंगेच्या पाण्याला दिले जाते. परंतु आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही किंवा एखादी गंगा किंवा पवित्र नदी, तीर्थक्षेत्र हे आपल्या जवळपास नसते आणि म्हणून आपल्याला हे पवित्र स्नान करणं शक्य होत नाही. आणि म्हणून तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य मिळेल. तुमच्या जीवनात असणारे सर्व शत्रू, अडचणी, त्रास हे नष्ट होऊन फक्त एक दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही.
तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. म्हणजे ही एक वस्तू जी आहे तर ती घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असेल किंवा मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर प्रत्येकाने हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारचं हे वेगवेगळं महत्त्व असतं. त्यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हे जे स्नान आहे तर हे स्नान आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान तुम्हाला करायचं आहे. परंतु या वेळेमध्ये तुम्हाला शक्य नाही झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला आवर्जून ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. बऱ्याच वेळा कष्ट मेहनत करूनही आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा, संपत्ती, यश मिळावं, आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, कुबेरांची, भगवान महादेवांची, माता पार्वतीची कृपादृष्टी ही आपल्यावरती व्हावी. आपल्याला आयुष्यामध्ये कधीही अडचणी, आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू नये. आपण जे काही कष्ट करत आहे तर त्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण अगदी प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. आपले कष्ट हे व्यर्थ जातात आणि म्हणून आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे.
त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी शत्रू हा असतोच. बऱ्याच वेळा शत्रूंचं नाव आपल्याला माहीत देखील असतं आणि काही शत्रू असे असतात की ते गुपित असतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु आपल्या मागे ते आपला वाईट कसे होईल यासाठी देखील प्रयत्न करत असतात. तर यालाच गुपित शत्रू असं म्हटलं जातं. तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आता हे स्नान करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी जर तुम्हाला कोमट घेता आलं तर कोमट पाणी घ्यायचं आहे, नसेल शक्य तुम्ही गरम पाणी घेतलं तरीही चालेल. आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे दही. बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती विविध वस्तूंचा अभिषेक करत असतो. त्यामध्ये दही असेल, तूप असेल किंवा दूध असेल तर अशा वस्तूंनी अभिषेक करत असतो आणि या वस्तू अतिशय पवित्र मानल्या जातात. आणि जर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दही टाकून स्नान केले तर आपलं संपूर्ण शरीर हे पवित्र होत असते. तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, कुणी काही आपल्याला करणी बाधा केलेली असेल किंवा काही दोष आपल्यामध्ये असतील तर ते सुद्धा हे संपूर्णपणे नष्ट होतात. यानंतर पुढची वस्तू आहे थोडेसे पांढरे तीळ. तीळ जे आहे तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासून झालेली आहे आणि तीळ जे असतात तर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. एक चिमूटभर पांढरे तीळ जे आहे तर ते आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि सोबतच एक बेलाचं पान जे आहे तर ते टाकायचं आहे. बेलाचं पान हे भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहेत. बेलवृक्ष हे देखील अतिशय पवित्र आणि शुभ मानलं जातं. जेव्हा आपण बेलाचं पान आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा भगवान महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो. म्हणून एक बेलाचं पान जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल हे देखील तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर महादेव या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर ना जे बेलाचं पान तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकलं आहे तर ते बेलाचं पान तुम्हाला बाथरूममधून बाहेर आणायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून तुम्ही अभिषेक करा. तुम्ही द दुधाने, दह्याने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच दुसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहेत. तर आपल्याला पांढरे तीळ जे असतात तर त्याची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहेत. शिवामूठ अर्पण करणं हे खूप शुभ मानलं जातं. जेव्हा आपण शिवामूठ महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपल्या हातून एक दान होत असतं आणि या दानाचं मिळणारं फळ हे दुप्पटपटीने मिळत असतं. त्यामुळे आवर्जून तुम्ही शिवामूठ जी आहे तर ती प्रत्येक श्रावण सोमवारी अर्पण करावी.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.